नमस्कार मित्रांनो, पौराणिक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, संक्रांतीला तिळगुळ का वापरतात हे आपण आज पाहणार आहोत. तीळ हा खरं तर उष्ण पदार्थ मानला गेलेला आहे. मात्र मकर संक्रांतीच्या वेळेस हवेतला गारवा खूप जास्त असल्याने तिळाला महत्त्व प्राप्त झालं आहे. ही झाली एक बाजू. मात्र तिळगुळाला पौराणिक संदर्भही आहे. तो काय आहे हे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, एकदा शनिदेवांवर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांच्या संतापाला आवर घालण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करून पाहिले, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. मग हताश झालेल्या शनिदेवांनी तिळाची पूजा केली. तेव्हा मात्र भगवान सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शनीला वरदान दिलं की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिळाने पूजा कर, त्यानं सारे दोष नाहीसे होतील. आणि तेव्हापासून तिळाला महत्त्व प्राप्त झालं आणि तेव्हापासून सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना त्यांची तिळाने पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर गुळही वापरला जातो. तर गुळाचं महत्त्व काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार गुळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरु या ग्रहांचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते. याशिवाय शनी महाराजांचा अशांतीचा शाप नष्ट होतो. तीळ आणि गुळ एकत्र करून खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहतं, असंही घरातले ज्येष्ठ सांगतात.